माझ्या आईच्या पद्धतीने पाणी न वापरता केलेली अख्ख्या कारल्याची भाजी. चला मग आपण पाहूया अख्ख्या कारल्याची भाजी. त्यासाठी सर्वात आधी मी कारले एक साईड अशी कट करून घेतले आणि त्यातल्या बिया काढून घेतल्या. या प्रकारे मी सर्व कारले एक साईड कट करून बिया काढून घेतले. आता हे पाणी घेतले मी आणि त्यात साधारण 1 चमचा मीठ टाकलं आणि त्यात आता आपण हे कारले सोडूया आणि 10 ते 15 मिनिटं त्यात ठेवूया. हे थोडं आपण खालवर करून घेऊया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. आता मी शेंगदाण्याचा कूट घेते. आपल्याला हे कारल्यामध्ये भरण्याचं स्टफिंग बनवायचं आहे. त्यासाठी 4 चम्मच शेंगदाण्याचे कूट, 2 चम्मच खोबऱ्याचा किस, 1 छोटा कांदा बारीक चिरलेला, थोडा लसूण ठेचून घेतलेला, तुम्ही पेस्टही घेऊ शकता, थोडी कोथिंबीर, थोडी हळद, लाल मिरच पावडर, गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ, थोडे जिरे, त्यात थोडा गूळ आणि आमसूल टाकणार आहे. आमसूल मी बारीक चिरून त्यात टाकते. 1 चमचा गूळ, थोडं आमसूल बारीक चिरलेला. आमसूल नसेल तर तुम्ही आमचूर पावडरही वापरू शकतो. 2 चम्मच तेल. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आता हे तयार मिश्रण आपण कारल्यामध्ये भरूया. आपण या पद्धतीने कारल्यामध्ये भरणार आहोत. सर्व कारले आपण या पद्धतीने करूया. पूर्ण कारले भरून झाले आहे. आता कुकरमध्ये तेल टाकायला ठेवलंय आणि त्यात आता हे कारले मी ठेवते. या पद्धतीने मी कुकरमध्ये सर्व कारले ठेवलेले आहे. त्यावर मी थोडं थोडं तेल टाकते आणि आता कुकरचं झाकण लावते. 10 मिनिटं झाले, गॅस बंद केलाय मी. बारीक गॅसवर 10 मिनिटं ठेवले होते. तुम्ही पाहू शकता मस्त असे झाले आहे.
हे माझ्या आईच्या पद्धतीचे आख्खे कारले. एकदा तरी करून पहा अख्ख्या कारल्याची भाजी. एकदा तरी करून पहा, मस्तपैकी आंबट गोड तिखट अशी लागते. तुम्हीही एकदा तरी करून पहा अख्ख्या कारल्याची भाजी.